सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. या आनंद यात्रेचा, या साप्ताहिक सत्संगाचा एकमेव प्रामाणिक, अतिपवित्र आणि शुद्ध उद्देश म्हणजे आपण जीवनाच्या सहा स्तरावर परिपूर्ण यशस्वी व्हावे. जीवनाचे सहा स्तर, पहिला स्तर भौतिक स्तर, दुसरा शारीरिक, तिसरा मानसिक, चौथा भावनिक, पाचवा बौद्धिक आणि सहावा शुद्ध चैतन्याचा म्हणजे आध्यात्मिक स्तर. अशा या सहा स्तरावर आपण परिपूर्ण यशस्वी जीवन जगावे आणि आत्मोन्नती करत करत या आनंदाच्या साधनेतून आनंदमय असणाऱ्या त्या भगवंताचा, त्या गुरूंचा अनुभव घ्यावा आणि आपल्या सुयोग्य अशा आचरणाच्या द्वारे आपल्या गुरूंची, आपल्या आई वडिलांची प्रतिष्ठा वृद्धिंगत करावी. आणि ज्याप्रमाणे अर्जुनाला संपूर्ण गुरुकृपा प्राप्त झाली होती, ज्याप्रमाणे पुंडलिकाला पांडुरंग परमात्म्याची पूर्ण कृपा प्राप्त झाली होती, ज्याप्रमाणे हनुमंताला प्रभू श्री रामाची पूर्ण कृपा प्राप्त झाली होती, ज्याप्रमाणे माऊलींना त्यांच्या गुरूंची म्हणजे निवृत्तीनाथांची पूर्ण कृपा प्राप्त झाली होती, ज्याप्रमाणे कल्याण स्वामींना समर्थ रामदासांची पूर्ण कृपा प्राप्त झाली होती, संत तुकारामांना पांडुरंगाची पूर्ण कृपा प्राप्त झाली होती, त्याप्रमाणे आपल्यालाही त्या भगवंताची, भगवान श्रीकृष्णांची, प्रभू श्री रामांची, पांडुरंगाची, आपल्या गुरूंची पूर्ण कृपा प्राप्त व्हावी आणि आपला समर्पण भाव देखील अर्जुनाप्रमाणे त्या भगवंताच्या चरणी, आपल्या गुरूंच्या चरणी स्थिर व्हावा. हाच ह्या सत्संग मालिकेचा, साप्ताहिक सत्संगाचा, आनंद यात्रेचा एकमेव प्रामाणिक, अतिशुद्ध आणि अतिपवित्र उद्देश आहे. आपण ह्या साप्ताहिक सत्संगाची सुरुवात करतानाच भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची परवानगी घेतली होती की अहो भगवंता श्रीकृष्णा, अहो माऊली, आम्हाला तुम्ही या सत्संगाच्या निमित्ताने, या आनंद यात्रेच्या निमित्ताने थोडी स्वैर भरारी घेण्याची परवानगी द्या. स्वैर भरारी, मुक्त भरारी म्हणजे काय, तर ज्याप्रमाणे एक पतंग किंवा पक्षी आकाशामध्ये स्वैर भरारी घेत असतो, त्याचप्रमाणे भगवद्गीता रूपी आणि ज्ञानेश्वरी रूपी ह्या आकाशामध्ये आमच्यासारख्या या पतंगाला, पक्षाला एक श्लोक निवडण्याची, एक ओवी निवडण्याची परवानगी द्या आणि त्याचा त्या त्याच्या चिंतनाची देखील आम्हाला परवानगी द्या. ही आपण परवानगी पहिल्याच साप्ताहिक सत्संगाला आपण भगवान श्रीकृष्णांची आणि माऊलींची घेतली होती आणि तरी देखील त्याची आठवण म्हणून या साप्ताहिक सत्संगामध्ये सुद्धा आपण परत एकदा त्यांची परवानगी घेऊया आणि त्यांना विनवणी करूया, त्यांना त्यांना याचना करूया की अहो भगवंता, अहो गुरुराया, अहो माऊली, आम्हालाही, आम्ही जे तुमचे आनंदमय स्वरूपाचे एक अंश आहोत, आम्हालाही आमचा प्रत्येक क्षण आनंदात घालवण्याची, प्रसन्नतेने घालवण्याची आम्हालाही सद्बुद्धी द्या. आणि ती परवानगी या आनंद यात्रेच्या निमित्ताने आपण माऊलींची आणि भगवान श्रीकृष्णांची ह्या सत्संगात देखील घेतलेली आहे. मागील सत्संगामध्ये आपण समजून घेतले, आपण चिंतन केले, आपण श्रवण केले की ज्याप्रमाणे एखाद्या सणाच्या दिवशी, एखाद्या उत्सवाच्या दिवशी आपण आनंदित असतो, त्याचप्रमाणे प्रत्येक दिवस, प्रत्येक दिवसाचा प्रत्येक क्षण आपण कसा आनंदात व्यतीत करू शकतो, प्रसन्नतेत घालवू शकतो, याचे श्रवण केले. आणि असे असून देखील मनुष्य जन्मताच आनंदमय असून देखील दुःख का निर्माण करतो, दुःख का भोगतो? मनुष्याची मूळ स्थिती आनंदमय असूनच मनुष्य दुःखाचा, दयनीयतेचा, शोकाचा अनुभव का घेतो? मनुष्याचे मन याची रचना कशी आहे, याचे स्वरूप कसे आहे, हे देखील आपण मागील सत्संगात पाहिले. मनुष्याने महत्वाकांक्षा ठेवावी, पण महत्वाकांक्षा ठेवत असताना आणि ते साध्य करत असताना आपल्या मनाची अस्वस्थता होऊ देऊ नये.
आणि एक अनन्य भक्त त्या भगवंताची भक्ती करून नामस्मरणाच्या द्वारे, भजनाच्या द्वारे, कीर्तनाच्या द्वारे त्याचा प्रत्येक क्षण कसा आनंदाने घालवण्याचा प्रयत्न करतो. नामस्मरणाचे महत्व काय आहे, भजनाचे महत्व काय आहे, हे देखील आपण मागील सत्संगात समजून घेतले. आणि एक अभक्त एका जीव गेलेल्या शरीराप्रमाणे कसा असतो हे देखील आपण मागील सत्संगात समजून घेतले. या सत्संगात आनंद यात्रेचा प्रवास करताना ज्याचा राजमार्ग भक्तीचा आहे, या तिसऱ्या सत्संगात आपण दोन तीन विषय समजून घेऊयात. पहिला विषय म्हणजे मनुष्य वासनेवर विजय कसा मिळवू शकतो. दुसरा विषय, मनुष्य एका साधूप्रमाणे, सिद्ध पुरुषाप्रमाणे, एका सात्विक पुरुषाप्रमाणे, अर्जुनाप्रमाणे अचल समाधान कसा प्राप्त करू शकतो आणि वासनेवर विजय मिळवायचा आणि अचल समाधान प्राप्त करायचा उपाय कोणता आहे, हे आपण आजच्या ह्या साप्ताहिक सत्संगात समजून घेणार आहोत. भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली अर्जुनाला जेव्हा ज्ञान देण्याचा प्रयत्न करतात तेव्हा अर्जुनाला हे समजावून सांगतात की ज्ञान हे तीन प्रकारचे आहे किंवा ज्ञानाचे तीन स्तर आहेत. पहिला स्तर म्हणजे शब्द ज्ञान, दुसरा स्तर म्हणजे अनुभव ज्ञान आणि तिसरा स्तर म्हणजे अनुभूतीचे ज्ञान, म्हणजे आत्मप्रचितीचे ज्ञान. पहिला शब्द ज्ञान, दुसरा अनुभवाचा ज्ञान, तिसरा अनुभूतीचे ज्ञान म्हणजे आत्मप्रचिती. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला समजावून सांगताना हे सांगितले आहे की जो मनुष्य फक्त शब्द ज्ञानामध्ये अडकून राहतो त्याला विद्वान म्हणावे किंवा पंडित म्हणावे. तो मनुष्य शब्द ज्ञानाच्याच भोवती फिरत असतो आणि त्या शब्द ज्ञानाचे रूपांतर विज्ञानामध्ये म्हणजे अनुभवामध्ये कधीच होऊ शकत नाही. त्याचे शब्द ज्ञान कधीच सार्थकी लागत नाही. त्याचे एकमेव कारण म्हणजे त्या मनुष्याच्या मनामध्ये निर्माण झालेला अभिमान आणि ज्ञानाबद्दल निर्माण झालेला अहंकार. म्हणून जो मनुष्य शब्द ज्ञानाच्या स्तरावर जीवन जगतो तो अहंकाराने, अभिमानाने ग्रासलेला असतो.
माऊली म्हणतात, खरा वैरागी तो मनुष्य आहे जो मनुष्य एकदा कोणती तरी पोथी वाचतो आणि त्या पोथीमध्ये जे सांगितले आहे त्याचे आचरण करण्याचा आटोकाट प्रयत्न करतो, खरा वैरागी तो आहे, असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. भगवान श्रीकृष्ण देखील हेच सांगतात की खरा श्रोता तो आहे जो प्रवचनामध्ये बसतो, कीर्तनामध्ये बसतो, कीर्तनामध्ये रंगून जातो, भजनात स्वतःचे आत्मसमर्पण करतो आणि त्या प्रवचनामध्ये कीर्तनामध्ये जो संदेश दिलेला आहे त्या संदेशाचे ग्रहण करून तो आचरणात आणण्याचा पूर्ण प्रयत्न करतो, तो खरा श्रोता आहे. आणि माऊलींनी तर आत्ताच थोड्या वेळापूर्वी वैराग्य म्हणजे काय, वैरागी म्हणजे काय याचे वर्णन करून सांगितले आहे. प्रत्येक संत, प्रत्येक गुरु हेच सांगतात की नुसता वेदांत, शास्त्र, पुराणे, पोथ्या, आध्यात्मिक ग्रंथ वाचून काहीच उपयोगाचे नाही जर त्यातील सांगितलेले ज्ञान तो मनुष्य आचरणात आणू शकला नाही. जो मनुष्य एक टक्का ज्ञान जरी आचरणात आणेल तो मनुष्य खरा ज्ञानी भक्त आहे, असे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेलेच आहे. आणि त्यामुळे शब्द ज्ञानाच्या स्तरावर जीवन जगणारा व्यक्ती हा अभिमानाने, अहंकाराने ग्रासलेला असतो. पण जो मनुष्य पोथी, पुराणे, शास्त्र, गीता, ज्ञानेश्वरी सारखे ग्रंथ याचा अभ्यास करतो आणि तो आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो, त्याला अनुभवाचे ज्ञान म्हणजे ज्ञानाचा दुसरा स्तर गाठता येईल. आणि तिसरा स्तर म्हणजे अनुभूतीचे ज्ञान, अनुभूती ज्ञानाचा स्तर हा कोणाला गाठता येतो? तर दशलक्ष साधक जेव्हा अनुभव ज्ञान घेतात त्यातील एखादा अनुभूती ज्ञानाच्या स्तरावर जाऊ शकतो आणि आत्मप्रचिती मिळू शकतो. मग हे आत्मप्रचिती मिळवणारे कोण आहेत? तर आपल्या संस्कृतीमध्ये जे साधू, सिद्ध पुरुष, योगी, मुनी, ऋषी झालेले आहेत ते सर्व आत्मप्रचितीचा स्तर म्हणजे अनुभूतीचा स्तर ज्ञानाचा मिळालेला अनुभव प्रत्येक क्षणी स्थित करणे म्हणजे अनुभूतीमध्ये राहणे. आणि माऊलीही तेच म्हणतात की आत्मप्रचिती हीच सर्वात उत्तम आहे. पण ते गाठण्यासाठी, त्या तिसऱ्या स्तरावर जाण्यासाठी, अनुभूती ज्ञानाच्या तिसऱ्या स्तरावर जाण्यासाठी आधी शब्दज्ञान आवश्यक आहे. अभिमान रहित, अहंकार रहित शब्दज्ञान अनुभवापर्यंत पोहोचू शकते आणि अनुभवच नेहमीसाठी अनुभूतीमध्ये स्थित करून आत्मप्रचिती एका सिद्ध पुरुषासारखी देऊ शकते. पण त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते आणि आपल्या गुरूंना आणि भगवंताला शरण जावे लागते. ज्याप्रमाणे अर्जुन भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण शरण गेला होता, समर्पित झाला होता, त्याचप्रमाणे त्या मनुष्याने ज्याकडे शब्द ज्ञान आहे, अनुभव आलेला आहे, तो मनुष्य जर भगवंताला आणि खास करून गुरूंना शरण गेला, समर्पित झाला, तर त्यालाही आत्मप्रचिती मिळेल. ही हमी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली देत आहेत. पण जो निव्वळ शब्द ज्ञानाच्या मागे पळत असतो त्याला मात्र अभिमान आणि अहंकार अशा प्रकारे जखडून ठेवतात की त्या शब्द ज्ञानाचे रूपांतर अनुभवात कधीच येणार नाही. त्यामुळे ज्ञान मिळवताना पहिली अट माऊलींनी अगदी नम्रपणे सांगितलेली आहे की अभिमान रहित जगा, अहंकार रहित जगा. कारण ज्याप्रमाणे ज्ञानी माणसाला अभिमान असतो त्याप्रमाणे अज्ञानी माणसाला अभिमान नसतो का हो? अभिमानाचा आणि ज्ञानाचा काय संबंध आहे? काहीच नाही. अज्ञानी असेल तर त्यालाही अभिमान आणि अहंकार राहू शकतो, पण माऊली म्हणतात अज्ञानी माणसाचा अहंकार, अज्ञानी माणसाचा अभिमान लवकर घालवणे शक्य आहे. त्याचे एकमेव कारण म्हणजे त्याला जर एकदा सांगितले की तू भगवंताला शरण जा रे बाबा, तर तो अज्ञानी माणूस मुकाट्याने शरण जाईल. त्याला जर सांगितले त्याच्या गुरूंनी की ह्या आज्ञेचे पालन कर, तर तो अज्ञानी मनुष्य मुकाट्याने गुरूंना गुरूंनी सांगितलेल्या आज्ञेचे पालन करेल.
पण जो शब्द ज्ञानात अडकलेला आहे तो मात्र गुरूंची देखील अवहेलना करू शकतो आणि भगवंताचे अस्तित्व देखील नाकारू शकतो. त्यामुळे आपण ज्ञानी असू का अज्ञानी असू, जर ज्ञानाचा तिसरा स्तर म्हणजे अनुभूतीचा स्तर आपल्याला गाठायचा असेल तर एक मुख्य काम आपण करणे आवश्यक आहे, असे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात. अनेक मुख्य कामापैकी एक काम म्हणजे आपल्या भगवंताचे होऊन राहणे, आपल्या सद्गुरूंचे होऊन राहणे, हे अनेक मुख्य कामापैकी एक काम आहेच ना.